नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्याला मार्च महिन्याचं शेड्यूल द्यायला थोडासा वेळ बाकी आहे आणि त्याच्यामध्येच आपण एक थोडासा मोकळा विषय घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे चला मित्रांनो मोसंबी बाग समजून घेऊ. मित्रांनो, आजचा आपला विषय की चला मित्रांनो मोसंबी बाग समजून घेऊ. मोसंबी बाग का समजून घ्यायची, तर या ठिकाणी मोसंबी बागेला वातावरण कोणतं लागतं, मोसंबी बागेला खुंट कशी असली पाहिजे, मोसंबी बागेवरची कलम कोणती असली पाहिजे आणि त्याचबरोबर जमीन आसन आणि ह्या सगळ्या रोपवाटिका कोणती निवडली पाहिजे, तर हाच विषय आपण आज घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि चला सुरुवात करूया एक दमदार लाईक सोबत. मित्रांनो, या ठिकाणी मोसंबी बाग जी येते ते म्हणजे समशीतोष्ण वातावरण सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामध्ये मोसंबीला अति थंडी पण चालत नाही आणि त्याचबरोबर मोसंबी निव्वळ गरमाटाच्या वातावरणामध्ये सुद्धा येत नाही. याचा अर्थ असा की मोसंबी बाग जर काश्मीरमध्ये नेली तरी येणार नाही आणि त्याचबरोबर अति उष्णता ज्या भागामध्ये त्या भागामध्ये सुद्धा मोसंबी बाग ही सक्सेस होत नाही. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याकडे जसं वातावरण आहे म्हणजे थंडी पण लागते आणि उष्णता पण लागते, तर या दोन्हीचं साम्य जेव्हा मोसंबी बागेला भेटतं तेव्हाच मोसंबी बाग ही चांगली येते. मित्रांनो, थोडक्यात माहिती घ्यायची आहे, याच्यावरती नंतर आपण व्हिडिओ स्पेशल बनवू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी खुंट, आता खुंटाची निवड करताना याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खुंट पडतात, ते म्हणजे एक आहे बालाजी लिंबू, त्याचबरोबर दुसरं आहे ते म्हणजे गलगल, या ठिकाणी गलगल येत आहे, तिसरं येत आहे ते म्हणजे रंगपूर आणि चौथं जे येत आहे ते साधे खुंट. मित्रांनो, या ठिकाणी खुंटाची निवड सुद्धा खूप महत्वाची आहे आणि आपल्या जमिनीच्या हिशोबाने आपण खुंट निवडणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे जर दोन खुंट जर तुम्ही आपल्या शेतामध्ये जर लावले असतील, बालाजी लिंबू किंवा गलगल, तर हे ज्यावेळेस आपण लावतो तर त्यावेळेस त्याला असं लाडूची चाचणी असल्यासारखं त्याला पाणी देणं गरजेचं असतं किंवा ते आपल्याकडे तग धरत नाही. म्हणजे आंध्रासारख्या ठिकाणी जसं किन्नू असेल, माल्टा असेल, तर ते रोपं त्याच्यावरती बांधले जातात, म्हणजे बालाजी लिंबू असेल किंवा गलगल असेल. आणि तेच आपल्याकडे काही नर्सरी धारक जास्त प्रमाणात नर्सरीमध्ये रोपे तयार करतात आणि त्याच माध्यमातून रोपांची कमतरता पडली का पनेरी तिकून मागून घेतात, म्हणजे जी जंबरी असते, खुंटा असते ते तिकून मागून घेतात आणि त्याच्यावरती डोळे बांधतात आणि त्याच्यानंतर ते जर खोड किंवा ते खुंट आपल्या शेतामध्ये आलं तर निश्चितच ते आपल्या जमिनीमध्ये लवकर तग धरत नाही, म्हणजे सेट होण्यासाठी त्याला 3-4 वर्षाचा कालावधी जातो आणि तोपर्यंत थोडं जास्त पाणी झालं का पिवळं पडतं, त्याचबरोबर पाणी कमी पडलं तरी ट्रेसमध्ये जातं आणि ते पिवळं पडतं. मित्रांनो, ह्या अशा प्रकारे या खुंटाचे दिसतात, थोडेसे पानं कंटिन्यू पिवळे राहणं आणि आपण किती खाद्य दिलं तर ते झाड व्यवस्थित न होणं, ह्या सर्व गोष्टी, सर्व समस्या आपल्याला या खुंटामुळे येऊ शकतात. त्याच्यामुळं आपल्याला बालाजी लिंबू किंवा गलगलची लागवड करायची नाही. त्याचबरोबर रंगपूर जे खुंट आहे तर ते आपण शक्यतो हलक्या रानामध्ये याची जास्त शिफारस करतो आणि पाण्यासाठी तग धरणारं, दम धरणारं खुंट म्हणजे रंगपूर आहे. त्याचबरोबर साधं खुंट साध्या जमिनीमध्ये, काळ्या जमिनीमध्ये एकदम चांगल्या प्रकारे उत्तम रीतीचे बाग ही साध्या खुंटावरली येते. 40 वर्षाचे सुद्धा काही बाग आहेत जे आपल्या बघण्यात आलेले आहेत आणि त्या म्हणजे त्या बागेला व्हिजिट सुद्धा आपण दिलेली आहे. तर अशा सुद्धा काही बाग आहेत तर त्या साध्या खुंटावरच्या आज पण उभ्या आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने लागवड करू शकतो. रंगपूरची लागवड आपण साध्या रानामध्ये म्हणजे मीडियम हलका असेल, मध्यम असेल, त्याचबरोबर काळीची जमीन असेल, कोणत्या जमिनीमध्ये या दोन खुंटाची लागवड आपल्याकडे होते. म्हणजे संभाजीनगर असेल किंवा जालना जिल्हा असेल तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मोसंबी लागवड आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे या दोन खुंटांची लागवड आपण करत असतो. मित्रांनो, चला बघूयात की तिसरं कलम. आता या ठिकाणी कलम आपल्याकडं ज्या जाती आहेत मोसंबीच्या ते म्हणजे याच्यामध्ये मुख्य प्रकार पडतात ते म्हणजे न्यू शालार, त्याचबरोबर या ठिकाणी दुसरे जे पडते ते म्हणजे सदगुडी, त्याचबरोबर अजून फुले पाच आणि काटोल गोड या जाती आपल्याकडं पाहायला भेटतात. परंतु मित्रांनो, आपल्याकडं ज्या सगळ्यात उत्पन्न जास्त देणारी जात आणि त्याच्यामध्ये जी शिफारस करतो ना आतापर्यंत सगळ्यात सक्सेस झाली जी मोसंबीची जात आहे तर ती आहे या ठिकाणी न्यू शालार. न्यू शालारला सगळ्यात जास्त प्राधान्य आहे. माल चांगला राहतो, त्याचबरोबर मालाची किपिंग क्वालिटी, माल झाडावर जास्त दिवस थांबतो, त्याचबरोबर गळीसाठी किंवा या वातावरणासाठी अनुकूल असलेली जी कलम आहे ती म्हणजे न्यू शालार. या ठिकाणी सदगुडी सुद्धा आपल्याकडे जास्त चालत नाही. त्याचबरोबर फुले पाचचे पण बऱ्यापैकी रिझल्ट आपल्याकडे आहे आणि मोसंबी बाग सुद्धा आपण ज्या ठिकाणी बघतोय तर चांगल्या पैकी उत्पन्न या ठिकाणी फुलेपाचचं सुद्धा निघतंय. परंतु फुलेपाचपेक्षा पण जास्त मागणी सध्या न्यू शालारलाच आहे. त्याच्यामुळे जर लावायचीच जर असेल मोसंबी बाग तर आपल्याला दोन पैकी एक कोणतीही निवड या ठिकाणी करता येते, एक तर फुलेपाच किंवा न्यू शालार. काटोल गोड सुद्धा आपल्याकडं सक्सेस नाही, त्याचबरोबर सदगुडी सुद्धा आपल्याकडं जमत नाही. त्यासाठी या दोन जाती टाळा, या दोन जातीची लागवड आपण करू शकतो. मित्रांनो, तिसरा जो येतो तर अंतर. अंतर सरासरी काही घन लागवड करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, या ठिकाणी मोसंबी बाग म्हटलं की घन लागवड आणि मोसंबी बागेचं अजिबात तारतम्य बसत नाही. तुम्ही जर 12 बाय 10 किंवा 12 बाय 12 किंवा 12 बाय 15 जर अशी लागवड करणार असाल तर मी पूर्णतः ही लागवड चुकीची म्हणतो. कारण या ठिकाणी तुम्ही जेवढं अंतर कमी ठेवाल तर तेवढं झाड जवळजवळ 3 ते 4 वर्षे फळालाच येत नाही. त्याच्यामध्ये जर आपण त्याला बळचमळच फळं धरायला गेलो तर झाडाचं नुकसान होतं. त्याचबरोबर झाड ज्यावेळेस डेव्हलप होतं त्यावेळेस झाडांच्या फांद्या एकमेकात गुंतल्या जातात, परिणामी बागेमध्ये वातावरण खेळतं राहत नाही आणि त्याच्यानंतर आपल्या फळगळीची समस्या, झाडं पिवळे पडणे, अन्नद्रव्याचा पुरवठा कमी होणे आणि अशा अनेक अडचणी आपल्याला शेतकऱ्यांना इथं येतात. मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला जो अंतर ठेवायचा आहे तो म्हणजे एकतर कमीत कमी 15 बाय 15, त्याचबरोबर 16 बाय 16 किंवा आपण या ठिकाणी 18 बाय 18 सुद्धा या ठिकाणी अंतर ठेवू शकतो. मित्रांनो, हे अंतर एकदम परफेक्ट आहे आणि हे अंतरच एकदम योग्य आहे, कारण या अंतरामध्ये आपल्याकडे मोसंबी बाग सर्व ठिकाणी संभाजीनगरमध्ये जवळजवळ खूप मोठ्या बगीचे आहेत आणि आपला स्वतःचा अनुभव असं सांगतो की तुमचं सगळ्यात बेस्ट अंतर 15 बाय 15 किंवा 16 बाय 16 तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून तुमची बाग जर जमीन चांगली असेल, आसपास तुमच्या बगीचे असतील, झाडं खूप डेव्हलप होत आहेत तर तुम्हाला 18 बाय 18 सुद्धा अंतर काही हरकत नाही.
किंवा 18 बाय 18 सुद्धा तुम्ही अंतर ठेवलं तरी काही अडचण नाही. मित्रांनो, या ठिकाणी जाणून घेऊ आपण रोपवाटिका. रोपवाटिकेमध्ये ज्यावेळेस आपण जातो तर त्यावेळेस तुम्ही खरोखर रोप आणताना रोप ओरिजिनल आहे का हे बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे आपण खुंट तयार केलेलं आहे ते खरोखर बालाजी लिंबू नाही आहे ना, त्याचबरोबर या ठिकाणी गलगल नाही आहे ना आणि रंगपूर किंवा साधं खुंट आपण याची निवड केलेली आहे, परंतु या दोन्हीपैकी तेच खुंट असणं गरजेचं आहे की जे आपल्याला लागतंय. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण रंगपूर खुंट निवडलं तर ते घरी लिंबू पिळून त्याचं रोप टाकून त्याच्यानंतर त्याच्यावरती बांधलेला डोळा आपल्याला न्यू शालार किंवा या ठिकाणी फुलेपाच घेणं गरजेचं आहे. परंतु या ठिकाणी रंगपूर किंवा साधं खुंट जे खुंट निवडू ते खुंटांचं जे लिंबू असतं तर त्याचं बी पिळून त्याच्यानंतर स्वतः लागवड करून त्याच्यावरती डोळा जर असेल तर आपल्याला घ्यायला काही हरकत नाही. दुसरी गोष्ट अशी येते की ज्या पण नर्सरीमध्ये आपण जातो तर तिथं त्याच्यामध्ये कामं होत असतात तर त्याला इजा झालेली नसली पाहिजे किंवा बुरशीयुक्त रोपवाटिका ही नसली पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे झाडं आणल्यास नंतर त्याच्यावरती बुरशी येऊन ते झाडं कायम पिवळी दिसतात, तर तसा प्रकार सुद्धा आपल्याकडे झाला नाही पाहिजे, याच्यासाठी आपल्याला ती काळजी सुद्धा घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, चौथा विषय येतो, जवळजवळ सहावा विषय येतो आपला की जमीन. जमीन आपण कोणत्याही जमिनीमध्ये मोसंबी बाग लागवड केली तरी कुठल्याही प्रकारचा काही फरक पडत नाही. परंतु मित्रांनो, लागवड करताना आपली फक्त सानवट म्हणजे मुक्त चुना असलेली जमीन ही मोसंबी बागेसाठी किंवा मोसंबी बाग त्या जमिनीमध्ये डेव्हलप होण्यासाठी खूप मोठ्या अडचणी येतात. जसं की काही गंगा साईडचा पट्टा असेल आणि त्या जमिनीमध्ये खूप मोठा मुक्त चुन्याचे प्रमाण जास्त आहे आणि त्याच्यामध्ये वारंवार प्रयत्न करूनही मोसंबी बाग डेव्हलप होत नाही आणि त्याच्यानंतर मोसंबी बागेला किती अन्नद्रव्य दिले किंवा मोकळं पाणी ज्यावेळेस देतो तर त्यावेळेस जमीन चांगली वाटते किंवा झाडं चांगली वाटतात. सिमेंटासारखं रान होतं, दगडासारखं रान होतं आणि त्याच्यामध्ये पाहिजे तेवढ्या मुळ्या कार्य त्या ठिकाणी मोसंबी बाग लावणं टाळा आणि दुसरी तुमची जर जमीन चांगली असेल तर त्या ठिकाणी मोसंबी बाग नक्की लावू शकता. मित्रांनो, ही झाली आजची माहिती आणि या ठिकाणी तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा तुमची बाग कोणत्या जमिनीमध्ये आणि कशा प्रकारे येते ते पण नक्की सांगा, जेणेकरून त्याचा फायदा अनेक इतर शेतकऱ्यांना होऊ शकतो. तर या ठिकाणी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकनं आमचं मनोबल मात्र नक्की वाढतं, ही गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा. धन्यवाद.